नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनची महाराष्ट्र सीझन थ्री एडिशन राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. नाशिक येथे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आयोजित सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी झालेल्या स्पर्धांमध्ये पूर्ण महाराष्ट्रामधून अनेक जिल्ह्याने सहभाग नोंदविला होता. स्पर्धेचे मुख्य आकर्षण म्हणजे मोटू आणि पतलू होते. संस्थापक लीला राऊत व माधुरी कोतकर यांच्या प्रेरणेने खेळाडूंना प्रोत्साहन मिळाले. स्पर्धेसाठी प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. स्पर्धेचे उद्घाटन सौ स्नेहल राजपूत, आंतरराष्ट्रीय धावपटू, इन्कम टॅक्स ऑफिसर व पॅरा ऑलिम्पिक खेळाडू पंकज आढाव यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेच्या उपायुक्त सौ करिश्मा नायर व स्पर्धेचा समारोप सोहळा न्यू ग्रेस अकॅडमी व पावाचे चेअरमन राजेंद्र वानखेडे, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी मधुकर कड, राष्ट्रपती पदक विजेते, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे चेअरमन रामदास मुखेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी रवींद्र नाईक, क्रीडा भारतीचे महाराष्ट्र राज्य क्रीडा प्रमुख संजय पाटील, नाईल पर्लचे डॉक्टर धनंजय डुबेरकर, फातिमा कांचवाला, सौ doctor Manisha Raundal, N C F Pravin Kadale, advocate Pravin Salve यांची स्पर्धेसाठी उपस्थिती लाभली. तिसऱ्या एडिशन राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत अनेक खेळाडूंनी पदके प्राप्त केली. वयोगट सहा वर्षाच्या आतील मुले शिवांग राठोड, मालेगाव, मुली आयरा यादव, track and field master, Thane. वयोगट आठ वर्षातील मुले जियान चौधरी, मालाड, मुंबई, मुली मायरा यादव, पुणे. वयोगट दहा वर्षातील मुले जियांश पाटील, track and field master, Thane, मुली रितू रणजित, track and field master, Thane. वयोगट बारा वर्षातील मुले ओमकार कुंभार, सातारा, मुली उत्कर्षा भोवाड, अनुद्या स्पोर्ट्स. वयोगट चौदा वर्षातील मुले विराज सकट, पुणे, मुली तनुश्री गाडर, ॲथलेटिक्स ग्रुप ऑफ पालघर. वयोगट सोळा वर्षातील मुले यश मुळीक, ठाणे, मुली समीक्षा बोडके, स्पेस स्कूल, नाशिक. वयोगट अठरा वर्षाआतील मुले ऋग्वेद आंबे, सांगली, मुली प्रिया मरांगे, पुणे.
फाउंडेशनच्या वतीने या ग्राउंडवर, पी टी सीच्या
आर्यन बच्छाव. आर्यन बच्छाव, त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
त्याला अतिशय महाराष्ट्रभरातनं चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
आर्यन बच्छाव.
बाराशे खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे.
आर्यन बच्छाव, त्यांनी स्टेजकडे यायचं आहे.
वयाच्या आठ वर्षापासून मिनिमम या स्पर्धेमध्ये भाग घेणारे खेळाडू आहेत आणि अतिशय आनंद होतो की या स्पर्धेला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद तर मिळाला.
ज्यांचे रिलेचे बीब राहिलेले असेल
परंतु.
ह्या पी टी सीमुळे एक चांगलं ग्राउंड उपलब्ध झालं विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे सोय झाली.
ते घेतलेले असतील तर त्यांनी देखील रेडी राहायचं आहे. रिलेसाठी त्यांनी रेडी राहायचं आहे.
आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी विजेत्यांनी याच्यात यश कमवलेलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
Under six boys and girls.
आणि या नॅशनल ॲथलेटिक फाउंडेशननी जे आयोजन केलं आहे त्याला विविध प्रकारच्या संस्थांनी जी आर्थिक मदत केली त्यामुळे हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितरित्या आणि सुसज्ज आणि भव्य दिव्य पद्धतीत पार पडतो आहे, याचा मला अतिशय आनंद होत आहे. मी देखील एक या स्पर्धेतील एक स्पॉन्सरर आहे आणि त्यामुळे मला देखील आनंद होत आहे की अशा स्पर्धा यांनी पुढील वर्षी देखील अशा भरवण्यात याव्या की जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारे पाठबळ मिळतं की विविध स्पर्धांमध्ये कसा भाग घेता येईल.
Panchavati police ठाण्याचे प्रभारी अधिकारी मधुकर कडसरांचे आगमन झालेले आहे. त्यांचे आपण टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचे आहे. तसेच आपले T shirt partner S C T Vedic soil charger टेक्नॉलॉजीचे श्री मुखेडकर सर यांचे देखील आगमन झालं आहे.
तरी मी त्यांना पुनश्च एकदा विनंती करेल की त्यांनी पुढील वर्षी देखील याच्यापेक्षाही चांगलं आयोजन आणि नियोजन करावं की जेणेकरून विद्यार्थ्यांचा निश्चित फायदा होईल.
त्यांचं देखील सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात.
धन्यवाद.
अ, गेल्या दोन दिवसापासून नाशिक ॲथलेटिक फाउंडेशनच्या वतीनं अ, महाराष्ट्र स्टेट लेवलच्या या स्पर्धा सुरू आहेत. खरोखर हा जो उपक्रम अ, मंगेश राऊत आणि त्यांची संपूर्ण टीम गेल्या तीन वर्षापासून सातत्यानं राबवते, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांना यातून खूप मोठा एक प्रोत्साहन मिळत असते. मला वाटतं अशा उपक्रमात केवळ आता लोकल किंवा महाराष्ट्रातील परंतु हा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील हा उपक्रम व्हावा यासाठी ज्या लेवलचं हे आयोजन केलं जातं, असाच आयोजन याही पुढे ब- संपूर्ण टीम नाशिक ॲथलेटिक फाउंडेशन करत राहू, त्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू.
Yes yes yes, give me a जोश. ट्रॅक बदलायचा नाही, ट्रॅक बदलायचा नाही, आपल्या आपल्या ट्रॅक मध्ये पळायचं आहे. सेकंड लाईन. अरे देवा,
या कार्यक्रमाला मी शुभेच्छा, आमच्या गिनीज प्रॉफिट प्लसच्या वतीने शुभेच्छा देतो.
अजून एक सोन्याचं मंगळसूत्र सापडलं आहे. सोन्याचं नाही, एकच मणी आहे त्याच्यात.
Thank you.
सगळ्यांनी ट्रॅक मोकळा करा.
गुड इवनिंग फ्रेंड्स, मैं डॉक्टर मुस्तफ़ा पदमीवाला, फिजियोथेरेपिस्ट और नासिक एथलेटिक फाउंडेशन का प्रेसिडेंट।
आम्हालाही समजतंय तुम्हाला खूप मजा वाटते बघायला. साईडला व्हा, सगळ्यांनी साईडला व्हायचंय.
ये एक थर्ड एडिशन नासिक एथलेटिक फाउंडेशन का ये इवेंट था और अ, कल और आज दो दिन काफ़ी हमारी टीम ने काफ़ी मेहनत किया है।
सगळ्यांनी खाली उभं राहायचं आहे, सगळ्या पॅरेंट्सनी खाली उभं राहायचं आहे.
ये इवेंट तो दो दिन का था, लेकिन इसका प्लानिंग और अ, जो जो हमको ये इवेंट के लिए बच्चों के लिए जो सुविधाएं उपलब्ध करनी थी, हमने कोशिश किया, हमारी टीम ने पूरा कोशिश किया कि best of the best environment, best of the best उनको सपोर्ट सिस्टम मिलना चाहिए।
तुमचा फिनिश पॉइंट तिकडे जे red flag धरून उभे आहेत तो तुमचा फिनिश पॉइंट असणार आहे.
और we are very happy that हमको काफ़ी अच्छा रिस्पांस मिला, काफ़ी बच्चे इसमें पार्टिसिपेट हुए, काफ़ी अलग अलग ज़िले से बच्चे आए और uh, हम और कोशिश करेंगे कि अगले साल जब ये इवेंट करेंगे तो जो भी मिस्टेक्स है उसको और सुधारेंगे और इसको और अच्छी तरह से करने का कोशिश करेंगे। ये इवेंट का fees is just hardly two hundred rupees, but ये मनी मैटर नहीं करता है, ये पार्टिसिपेशन इम्पोर्टेंट रहता है बच्चों का।
खूप लहान मुलं आहेत ही
और अपने को फ्यूचर जो ओलंपिक्स का एक सपना है कि अपने यहाँ से भी बच्चे ओलंपिक्स में जाने चाहिए, तो ये एक प्लेटफॉर्म है उनके लिए।
आणि त्यांची एनर्जी आणि त्यांची स्टाईल ही देखील बघण्यासारखी आहे.
तो मैं चाहता हूँ कि गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन भी ये प्लेटफॉर्म को सपोर्ट करे और जितने भी कोचेज़ हैं जो बहुत मेहनत कर रहे हैं, अगले साल अपने पास और बच्चे आने चाहिए और हम और बेटर करने की कोशिश करेंगे। Thank you.
बरं बरं.
Ravindra Naik, district sports officer, Jalgaon. Basically नाशिकचाच मी आहे, परंतु अ, आत्ता आज या ठिकाणी जे मी आलो आहे एम पी एच्या ग्राउंडवर, तर इथे नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनने खूप अ, महत्त्वाचं आणि अ, योग्य ऑर्गनायझेशन केलेलं आहे. जे थर्ड एडिशनचं जे त्यांचं स्टेट लेवलचं ॲथलेटिक्स मीट त्यांनी इथं ऑर्गनाईज केली आहे, की ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे अंडर जे under six boys girls to under eighteen आणि त्यानंतर ओपन.
सार्थक जाधवची चैन होती, त्याला ती दिली जात आहे. ज्यांनी ती चैन आणून दिली त्यांचे देखील धन्यवाद.
तर मला वाटतं अंडर सिक्स आणि हे जे काही लहान किड्स आहे यांच्यासाठी अशा पद्धतीचं ॲथलेटिक्स कॉम्पिटिशन्स ऑर्गनायझेशन करणे म्हणजे हे टॅलेंट हंट प्रोग्राम आहे बेसिकली, जो शासनाला अभिप्रेत आहे आणि तो निश्चितच या ठिकाणी टॅलेंट हंटचा एक प्रोग्राम ॲथलेटिक्सच्या या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे.
Six three one six three one हा बीब नंबर ज्या मुलीचा आहे, तिने इकडे यायचं आहे स्टार्ट पॉइंट कडे.
आणि मला असं वाटतं की या जो एज ग्रुप त्यांनी सिलेक्ट केलेला आहे, six eight six seven eight nine, जे काही लहान लहान मुलं आहेत, तर मला वाटतं निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला नॅशनल इंटरनॅशनल प्लेयर्स याच्यामधूनच मिळतील, जे या ॲथलेटिक्स मीट्सच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे.
सिक्स थ्री वन आली
आणि निश्चितच अठ्ठावीस आणि बत्तीसचं जे स्वप्न आपलं आहे ॲथलेटिक्समध्ये मेडल मिळवण्याचं, तर निश्चितच या माध्यमातून का होईना त्याची प्रेरणा सगळ्यांना मिळेल आणि एक चांगले प्लेयर्स आपल्याला या माध्यमातून मिळतील. या ठिकाणी मी नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनचे शासनाच्या क्रीडा विभागामार्फत खूप खूप आभारही मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगलं ऑर्गनायझेशन केलेलं आहे.
श्रेया, एक मिनिट सांगू का?
आणि सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो पॅरेंट्सचा आहे की एवढे अ, संख्येने पॅरेंट्स या ठिकाणी दिसत आहेत, त्याला कारण जे किड्स आहे, तुम्ही किड्सवर कॉन्सन्ट्रेट केलंय म्हणून आज इथे पॅरेंट्स आहेत.
ईश्वरी,
कारण एक प्लेअर मल्टिप्लाय बाय फोर, कारण त्यांचे आई वडील आणि त्यांचे आजी आजोबा हे सुद्धा या ठिकाणी आलेले असतील.
हा दोहा. Yes girl, show your जोश.
तर मला वाटतं एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. मी परत एकदा शासनाच्या क्रीडा विभागामार्फत नाशिक ॲथलेटिक्स फाउंडेशनच्या सगळ्या टीम मेंबर्सचे, त्यांचे अ, जे काही पदाधिकारी असतील, त्यांचे सगळे जे काही टीममधले जे जे काही अ, इथे काम करतायत, या सगळ्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. Thank you, thank you.